ते काय म्हणतात त्याला, भाऊ सुद्धा आहे, एक्झिट पोल, एक्झिट पोलनी सुद्धा सांगितलं होतं एकशे साठ पर्यंत जातील, पण डायरेक्ट दोनशे दोन. आणि म्हणजे काय की जंगल राज चुकीच्या पद्धतीने वागणाऱ्या लोकांच्या बाबतीमध्ये, आणि Congress सारखा राष्ट्रीय पक्ष ते त्यांच्या सहा जागा आल्या आणि ओवेसी साहेबांचा जो पक्ष आहे एम I am त्यांनी पाच जागा घेतल्या, म्हणजे जवळजवळ बरोबरीमध्ये त्यांनी Congress च्या बरोबरीमध्ये जागा घेतल्या. आणि बिहारमध्ये लालू प्रसाद यादव साहेबांचे चिरंजीव, आता ते मी व्हॉट्सअप फेसबुकवर बघत होतो, अठरा अठरा एकोणीस एकोणीस सभा हेलिकॉप्टरने ते घेत होते, गर्दी बी बरीच जमत होती. म्हणजे इथून पुढं फार गर्दी जमली म्हणून आपल्यालाच लोक मतं देतील असं काही नाही बरं का. त्यांच्या सभा एवढ्या जोरात, एवढे नाचून गाचून पोरं सोरं करून पोरांचं विचित्र दिसायचं. आणि जागा किती आल्या तर एकशे त्रेचाळीस लढवून फक्त पंचवीस जागा आल्या. भारतीय जनता पक्षाने एकशे एकच जागा लढवल्या, तर तिथे नव्वद एकोणनव्वद जागा आल्या आणि Nitish Kumar साहेबांच्या पक्षाला जवळपास पंच्याऐंशी जागा आल्या, म्हणजे चार का पाच जागाचंच अंतर.
तुम्ही तीस तीस हजार महिलाला टाकल्यावर दिले ना मग ते.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.